या महाराष्ट्र भूषण पुरस्कार आमच्या सरकारने दिला, त्यामुळे खऱ्या अर्थाने या पुरस्काराचीच उंची वाढलेली आहे सुतार साहेबांना दिल्यामुळे. आणि म्हणून अतिशय प्रतिभावंत, ऋषितुल्य असे शिल्पकार आणि असे कलावंत हे खरं म्हणजे मराठी माणसाचा मानबिंदू आहेतच आणि महाराष्ट्राचं भूषणही आहे. आणि त्यांनी अनेक अशी शिल्प उभी केली आहेत, देशातच नाही जगभरामध्ये त्यांची शिल्प उभी आहेत. आपल्या संसद भवन परिसरात देखील सोळा शिल्प उभी आहेत आणि अयोध्येमध्ये मोठा श्रीरामाचा पुतळा देखील होणार आहे.
होणार आहे तो.
आणि खरं म्हणजे असं जगविख्यात असं व्यक्तिमत्व राम सुतार साहेबांच्या या ठिकाणी कर्तृत्वाने त्यांनी देशाला जगाला दाखवून दिलंय.